ठिकाणी माझ्या त्रेसष्ट वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी जे लोक या ठिकाणी आली त्यामध्ये सागरदा मालगुंडे असतील लातालंका पाचेगावकर जयसिंग भाऊ पाचेगावकर पार्लेकर सर थोरात सर पापाबाई नांगरे असे अनेक महाराष्ट्राच्या या ठिकाणी लोक आले मी खरं भाग्य समजतो का मला हा एवढा चाहता वर्ग मिळाला मी नेहमी म्हणतो आपण तुम्ही दुसऱ्याला मोठं करा तुम्ही आपोआप मोठं होत आहे विचार बदला म्हणजे नशीब बदलेली ही आमची ब्रीद वाक्य आहे ती मला नेहमी खरी होताना दिसत आहेत आम्ही ज्या ज्या वेळेस बाहेरगावी जातो सातारा सांगली या संपूर्ण महाराष्ट्राच्या जा दौऱ्यावर जातो त्यावेळेस इतके भरभरून त्या ठिकाणी आमच्यावर प्रेम करतायत आम्ही नेहमी सातत्याने पण सातारा सांगली या ठिकाणी जात असताना त्या ठिकाणी पार्लेकर सर असतील पापभाई जमादार असतील गुलाबराव बोरगावकर यांची चिरंजीव आमची फार जमा जा त्या ठिकाणी केली जाते ज्या ज्या आपल्या पूर्व भागात काही कार्यक्रम असतील त्या त्यावेळेस ही सर्व मंडळी या कार्यक्रमाला प्रतिवर्षी या ठिकाणी उपस्थित राहत मे महिन्यामध्ये आमच्या पुत्नीच या ठिकाणी लग्न झालं आमचे अण्णा भुजबळ शिवनेरी संवादचे गणेशजी चोरेसर यांनी त्यांच्या त्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं की ह्या लग्न सोहळ्यासाठी लोकाल तेरा जिल्ह्यातून या ठिकाणी लोक आले होते आजही बारा तेरा जिल्ह्यातून या ठिकाणी माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी लोक आले अनेक लोकांनी अने या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आता मी प्रत्येकाचं नाव जरी आठवायचं म्हटलं तरी ते गोष्ट शक्य नाही परंतु हे बाबा ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आहेत बापू बिरू वाटेगावकर यांचे मेवणे आहेत बापू बिरू वाटेगावकर हे आपल्या सर्वांना प्रचि प्रचलित आहेत ज्यांनी त्या सांगली सातार भागातल्या लोकांना न्याय देण्यासाठी त्यांनी क्रांती क्रांतिकारक पा, क्रांतिक पाऊल उचललं असे बापीर वाटेगावकर म्हणजे आज इतक्या तमाम महाराष्ट्रातून जी लोक वाढदिवसाला या ठिकाणी आली मी सर या ठिकाणी खूप स्वतःला धन्य समजतो या ठिकाणी आमचे यशवंतनान गुंजाळ आहेत आमचे केसकर साहेब आहेत असे भरपूर लोक सकाळपासून या ठिकाणी लग्न अनेकांनी शुभेच्छा देऊन गेले तुमचा नाशिक जिल्हा असेल तुमचा सिन्नर तालुका असेल तुमचा नगर जिल्हा असेल या सर्वांच्या सर्व ठिकाणावरून या ठिकाणी लोक आले आमच्या अळकुटीचे अ आमचे मित्र सतीश शिरोळे असतील आमचे मान्य वकील साहेब ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे ठुबे दादा म्हणजे कुणाकुणाची नावं घ्यावी हा या ठिकाणी प्रश्न पडतो या आपण या ठिकाणी माझ्या श्रेष्ठ वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात या सर्वांचा मी ऋणी आहे मी आपले जे आमच्यावर आहे हे मी कधी विसरू शकत नाही माझ्याकून प्रतिवर्षी किंवा माझ्या आयुष्यात मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी प्रामाणिकपणे आपले सर्वांची या ठिकाणी सेवा करण्यास कटिबद्ध आहे हा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला नक्की देतो परंतु हे सर्व करीत असताना माझं जे महाराष्ट्रभर नाव झालं त्यात माझी साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था इथं सुद्धा मोठा बोलाचा वाटा आहे आणि त्याही उपर जाऊन सांगतो का ज्या महाराष्ट्राने मला या ठिकाणी नाव दिलं ते महाराष्ट्राचे संगीतरत्न दत्त माडी पुणेकर ज्या ज्यांनी त्यांच्या गाण्याने महाराष्ट्राला वेळ लावलं संगीत दत्तम हाडी पुणेकर सर गुलाबराव बोरगावकर या दोन नावांनी मला महाराष्ट्रात प्रसिद्धी मिळवून दिली या दोन नावांना बी मी माझ्या या वाढदिवसाच्या त्यांना नमन करतो मी सर्वांना सर्वांचे आभार मानून या ठिकाणी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो माझ्या वाढदिवसानिमित्त या वैष्णव मल्टेट चेअरमन टी एल गुंजाळ साहेब असतील आमचे मित्र संजयजी विश्वासराव असतील राकेशजी डोळस असतील गणेशजी सोनवणे असतील अप्पा भाई वेपारी असतील अरुण डावकर असतील यांनी या कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये त्यांचाही मोलाचा या ठिकाणी वाटा आहे या बेल्लेगावचे माझ्या बेल्लेगावचा मला अभिमान आहे माझ्या बेल्ले गावची मला साथ असल्यामुळं आपण प्रतिवर्षी तो तमाशा महोत्सव करू शकतो संस्था एकटी किंवा संस्था काय करू शकत नाही त्याला गावची सुद्धा साथ लागते तशी माझ्या गावची मला या साथ असल्यामुळं हा बेल्लेगावचा तमाशा महोत्सव होतोय आणि आवर्जून सांगावचं वाटतं का बेल्लेगावचा तमाशा महोत्सव हा कधीही बंद पडणार नाही हा चालू राहणार आहे याचे या, या माध्यमातून मी या प्रसार माध्यमातून मी हा संदेश देऊ इच्छितो पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांच आभार व्यक्त करून थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र